नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मनपा सरळसेवा भरती 2025साठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याची संपूर्ण माहिती म्हणजे पदे किती आहेत, फी किती आहे, जागा कोणत्या आहेत, पगार किती आहे, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होत आहे, कोणती शेवटची तारीख आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, थेट आपण अधिकृत जाहिरातीवर आलेलो आहोत. मनपा म्हणजे नाशिक मनपाची ही जाहिरात आहे, नाशिक महानगरपालिकेची. आणि कधी प्रसिद्ध करण्यात आली तर ही 29/10/2025ला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 29ला त्यांनी शॉर्ट नोटीस टाकली होती, त्यानंतर अधिकृत जाहिरात ही काल प्रसिद्ध झाली आणि म्हणूनच आपण यावर आज व्हिडिओ बनवत आहोत. इथे आपण एक एक करून संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती बघणार आहोत. जे सर्वच्या सर्व पदं आहेत ते गट क मधले आहेत, कोणत्या ग्रुप सी कॅटेगरीचे हे पदं आहेत आणि याला फॉर्म भरण्यास सुरुवात होत आहे ती म्हणजे 10 नोव्हेंबरपासून. 10 नोव्हेंबरपासून ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता आणि अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे 1 ऑक्टोबर, 1 डिसेंबर आहे, 1 ऑक्टोबर नाही सॉरी, 1 डिसेंबर शेवटची तारीख आहे आणि 10 नोव्हेंबरपासून अर्जाला सुरुवात होत आहे. यानंतर पहा, फक्त आपण महत्त्वाची माहिती पाहू, इतर माहिती आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाही. पदे जर आपण पाहिले यामध्ये तर सहाय्यक अभियंता विद्युत आहे, सर्व जास्त हे 3 पदं सहाय्यक अभियंताचे आहे आणि खाली सुद्धा सहाय्यक कनिष्ठ अभियंता आहे. यामध्ये विद्युत, स्थापत्य, यांत्रिकी आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता जर आपण पाहिले तर विद्युत, स्थापत्य, यांत्रिकी आणि वाहतूकमध्ये आपल्याला कनिष्ठ अभियंता दिसतात. सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्यमध्ये आहे आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युतमध्ये आहे. पेमेंट जर आपण पाहिलं म्हणजे आपलं वेतन तर S15 लेवलचं पेमेंट आहे 41,800 हे तुमचं बेसिक राहणार आहे. 41,800 पासून ते 1,32,300 पर्यंतचं तुम्हाला पेमेंट या ठिकाणी राहू शकतं. खाली जर तुम्ही आले कनिष्ठ अभियंतावर तर तिथे S14 आहे, म्हणजे एक लेवल कमी झालेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 38,600 पासून ते 1,22,800 पर्यंत पेमेंट राहणार आहे. नंतर जर तुम्ही खाली आले सहाय्यक कनिष्ठ अभियंतामध्ये तर तिथे S10 लेवलचं पेमेंट आहे, 29,200 ते 92,300 पर्यंतचं या ठिकाणी पेमेंट राहील. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, काही महत्त्वपूर्ण तारखा आहेत. सर्वात पहिली तारीख आहे ती म्हणजे फॉर्म सुरू होण्याची, तर 10 नोव्हेंबरपासून येणारी जी 10 तारीख आहे त्या तारखेपासून फॉर्म सुरू होणार आहे. शेवटची दिनांक कधी आहे तर 1 डिसेंबर, 1 डिसेंबरपर्यंत फॉर्म तुम्ही भरू शकता. पण जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकरच भरून घ्या, म्हणजे पेमेंटची किंवा फॉर्म भरण्यासंदर्भात कुठलीही अडचण जाणार नाही. नंतर जर आपण पाहिलं तर परीक्षेच्या 7 दिवस आधी आपल्याला प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे. यामध्ये आपली एक्झाम होत असते आणि त्याच एक्झामसाठी जे काही हॉल तिकीट असतं ते आपल्याला एक्झामच्या 7 दिवस अगोदर प्राप्त होतं. नंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक म्हणजे एक्झाम कधी होईल तर त्याची माहिती नाशिक महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या जाईल असं त्यांनी सांगितलं. खाली जर आपण आलो, आता जर फॉर्म भरायचा तर आपल्याला एक्झाम फीसुद्धा भरावी लागेल. एक्झाम फीमध्ये ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये फीज आहे आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून येत असाल मग कोणतीही असो, SC, ST, OBC जर कॅटेगरी असेल तुमची तर 900 रुपये फी या ठिकाणी भरावी लागणार आहे परीक्षेची. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर आपल्याला दिसतात आता व्हॅकन्सीज आणि कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत. अर्ज करण्यापूर्वी हे तुम्ही काळजीपूर्वक पहा की तुमच्या कॅटेगरीची त्या ठिकाणी जागा आहे किंवा नाही. जर तुमच्या कॅटेगरीची जागा नसेल पण ओपनची जागा असेल तरी देखील तुम्ही त्यासाठी फॉर्म भरू शकता. मात्र जर ओपनचीही जागा नसेल आणि तुमच्या कॅटेगरीचीही जागा नसेल तर त्या ठिकाणी अर्ज भरून काहीही उपयोग नाही, तुमची निवड होणार नाही. म्हणून एकतर ओपनची जागा पाहिजे, मग तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमधून असले ओपनची जर जागा असली तर तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. नाहीतर मग तुमची जी कॅटेगरी असेल SC, ST, OBC, VJNT, SEBC जी काही असेल EWS, तर त्यासाठी तुम्ही तिथे देखील अर्ज करू शकता तुमच्या कॅटेगरीसाठी आणि ओपनसाठी. इतर कॅटेगरीच्या जागा असतील, तुमच्या कॅटेगरीच्या जागा नसतील, ओपनच्याही नसतील तर तिथे फॉर्म भरू नका. म्हणून हे चार्ट महत्त्वपूर्ण आहेत. एक एक पदाचा चार्ट तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. वरती अगोदर नाव आहे सहाय्यक अभियंता विद्युत गट क, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा जर यासाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तर. शैक्षणिक अर्हता, फॉर्म भरायचा त्यापूर्वी आपल्याला काय शिक्षण लागतं हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. तर यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी. आता हे कोणतं पद आहे वरती पहा, पद जर आपण पाहिलं तर सहाय्यक अभियंता विद्युतचं आहे, त्यामुळे पदवी कोणती पाहिजे तर विद्युत अभियांत्रिकीची पदवी पाहिजे. असंच जर स्थापत्याचं पद असेल, स्थापत्य इथे पहा, जर सहाय्यक अभियंता स्थापत्य असेल तर त्या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी लागणार आहे. म्हणून जी पात्रता आहे त्यानुसार या ठिकाणी पोस्ट त्यांनी ठेवलेल्या दिसतात. नंतर जर खाली तुम्ही आले ब, शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्था येथे किमान 5 वर्ष काम केल्याचा अनुभवसुद्धा मागितलेला आहे. म्हणजे फक्त डिग्री असून चालत नाही तर काही पदांना या ठिकाणी अनुभवसुद्धा मागितला आणि तोही 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक, ते तर आपल्याला ऑलरेडी 10वीचा आपला बोर्डाचा पेपर असतो, त्यामध्ये मराठी सब्जेक्ट आहे, त्यामुळे तिथे ज्ञान देण्याची काही आवश्यकता नाही. आणि जरी तुमच्याकडे जर 10वीमध्ये तुमचा मराठी सब्जेक्ट नसेल तर तुमची एक साधारण टेस्ट घेतल्या जाते, निवड झाल्याच्या नंतर ती तुम्हाला क्वालिफाय करावी लागते. नंतर पहा सहाय्यक अभियंता स्थापत्य गट क, याचा देखील स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवा, म्हणजे जागा किती आहेत हे तुम्हाला समजतील. इथेही तुम्ही 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. नंतर जर पद पाहिलं सहाय्यक अभियंता गट क यांत्रिकी, तर इथे 3 वर्षाचा अनुभव मागितला त्यांनी. कनिष्ठ अभियंता विद्युत, इथे मात्र तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितलेला आहे. नंतर जर खाली आले तुम्ही तर 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. त्यामुळे पहा विद्यार्थी मित्रांनो, डिटेलमध्ये जाहिरात पाहणं गरजेचं आहे. कधी कधी आपण फॉर्म भरतो, आपल्याकडे अनुभव वगैरे नसतो, आपण तरी परीक्षेची तयारीही करतो आणि पेपरही क्वालिफाय करतो, मात्र जेव्हा आपलं DB होत असतं त्यावेळी आपल्याला डिस्क्वालिफाय केलं जातं आणि यामध्ये बराच वेळ आणि मेहनत दोन्हीही तुमची वाया जाते. म्हणून तुम्ही कधीही फॉर्म भरण्यापूर्वी अधिकृत जाहिरात पाहावी, त्यामध्ये जी काही त्यांनी माहिती दिलेली आहे ती संपूर्ण माहिती वाचावी, म्हणजे तुमचा वेळ आणि मेहनत दोन्ही गोष्टी या ठिकाणी वाचतील. नंतर पहा पुढे जर आपण पाहिलं तर कनिष्ठ वाहतूक गट क यामध्ये आहे, इथे 3 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितलेला आहे. नंतर पहा खाली जर आपण आलो तर पुढचं पद आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता, यामध्येही 3 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितला. नंतर सहाय्यक कनिष्ठ अभियंता, इथे सुद्धा 3 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितलेला आहे.
आणि खाली आणखी काही सूचना वगैरे त्यांनी दिलेल्या आहेत. सूचनामध्ये जर आपण पाहिलं तर उपरोक्त नमूद संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करावयाची आहे की ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी विहित अर्हता किंवा अटींची पूर्तता करीत असून सदर पदांकरिता ते पात्र आहेत किंवा नाहीत. इथे काय होतं, आपण कॅफेवर जातो, कॅफेवर जाऊन आपण फॉर्म भरतो, कॅफेवाला आपल्याला सांगतो इंजिनिअरिंगची पदवी आवश्यक आहे, आपण फॉर्म भरून देतो, परीक्षेची तयारी करतो, हॉल तिकीट येतो, एक्झाम देतो, एक्झाम दिल्याच्यानंतर रिझल्ट लागतो आणि मग डीबीच्या वेळेस आपल्याला समजतं. डीबी म्हणजे काय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आपण ज्यावेळी जातो त्यावेळी आपल्याला सांगण्यात येतं की तुम्ही या ठिकाणी अपात्र आहात. मग विद्यार्थी नाराज होतात. म्हणून त्यांनी ऑलरेडी जाहिरातीमध्ये पहिलाच मुद्दा मेन्शन केला की सविस्तररित्या तुम्ही जाहिरात वाचावी, त्या पदासाठी तुम्ही पात्र आहात किंवा नाही ते पाहावं आणि त्यानंतरच फॉर्म भरावा. कारण की इथे कसं आहे, कधीकधी मिसगाईडसुद्धा केलं जातं. काही काही वेळेस जे काही माहिती प्रोव्हाइड करणारे आहेत ते संपूर्ण डिटेलमध्ये जाहिरात वाचत नाही, फक्त त्यामधले पदं वाचतात. यापूर्वीही असे पदं आलेले आहेत सहाय्यक अभियंत्याचे, पण त्यासाठी अनुभव होता का, तर नाही, अनुभव नव्हता. काही काही पदांसाठी तर फक्त डिप्लोम्याची गरज होती, काही काही पदांसाठी डिग्रीची गरज होती. मात्र इथे त्यांनी अनुभवसुद्धा मागितलेला आहे, म्हणून जाहिरात वाचणं गरजेचं आहे मित्रांनो. नंतर पहा पुढे जर आपण पाहिलं तर अराखीव पदांकरिता खाली काही सूचना आहेत त्या आरक्षणासंबंधीच्या किंवा पदाच्या संदर्भाच्या कार्यवाहीबद्दलच्या आहे. महिला संदर्भात आहे की जर नावामध्ये बदल वगैरे झालेला असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र या दोनपैकी एक द्यावं लागेल. नंतर जर आपण पाहिलं, खाली जर आलो, वयोमर्यादा आहे की कितीपासून कितीपर्यंत लागतं, तर 18 कमीत कमी तुमचं असावं आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. नंतर जर खाली आपण आलो तर हा चार्ट आहे वयाचा, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. याच भरतीसाठी नाही तर महाराष्ट्रातल्या इतर भरतीसाठी सुद्धा हा तुम्हाला उपयोगाचा पडू शकतो. नंतर जर खाली आपण आलो तर पदसंख्या किंवा आरक्षणाबाबतची संपूर्ण माहिती त्यांनी सांगितलेली आहे, तीही तुम्ही पाहून घेऊ शकता. दिव्यांग आरक्षण वगैरे जे समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीज आहेत त्या कशा कशा पद्धतीने त्याची कार्यवाही होणार आहे त्याची माहिती त्यांनी सांगितली. मदतनीस वापरणाऱ्या दिव्यांग उमेदवारांसाठी सूचना, म्हणजे स्क्राईब वगैरे जे वापरतात त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. खेळाडू प्राप्त जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी सुद्धा सूचना आहेत. निवड पद्धत, निवड कशी केल्या जाईल, तर यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि जो काही अनुभव आहे तो शिथिल केला जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणजे अनुभवाच्या बाबतीत कसलंही काहीही ऐकून घेतलं जाणार नाही, स्पष्टरित्या त्यांनी सांगितलेलं आहे. अनुभव तुम्हाला गरजेचा राहील. नंतर जर पाहिलं आपण, नोंदणी प्रक्रियेनंतर प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी एक लिंक विकसित केली जाईल. एकदा नाशिक महानगरपालिकेद्वारे लिंक होस्ट केल्यानंतर उमेदवाराला ईमेल व मोबाईल क्रमांकावर लघु संदेशाद्वारे त्याबाबत सूचित केले जाणार आहे. हॉल तिकीट तुमचं येणार आहे आणि त्याबाबत तुम्हाला मेसेज किंवा ईमेलसुद्धा प्राप्त होईल. नंतर जर पाहिलं आपण तर जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र या ठिकाणी पात्र झालेलं आहे. उमेदवारांच्या परीक्षा घेणे सोयीस्कर नसल्यास परीक्षेसाठी उमेदवारांची संख्या देखील मर्यादित करण्यात येईल. हा जो पॉईंट आहे हा आता जवळजवळ जवळपासच्या जाहिरातीमध्ये आपल्याला ॲड झालेला दिसतो. जी काही धर्मदाय आयुक्तालयाची भरती आली होती त्याहीमध्ये हा पॉईंट होता आणि आता या जाहिरातीमध्ये सुद्धा हा पॉईंट आहे. यामध्ये त्यांनी काय सांगितलं की जर एका प्रमाणापेक्षा जास्त अर्ज आले तर अर्ज हे शॉर्टलिस्ट केल्या जातील. म्हणजे काही उमेदवार हे परीक्षेपासून वंचितसुद्धा राहू शकतात. जर अर्ज जास्त आले तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही शॉर्टलिस्ट करू आणि शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांचाच पेपर या ठिकाणी घेऊ.
नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, खाली जर आपण आलो तर निवड सूची किती दिवस कधीपर्यंत राहू शकते, त्यानंतर त्याची कालमर्यादा किती आहे, नंतर एका पदासाठी किती उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावले जातील त्या संदर्भात इथे त्यांनी माहिती दिलेली आहे आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. समान गुण पडले तर काय काय प्रक्रिया करावी लागते त्याचीसुद्धा माहिती आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कुठे भरायचा आहे तर www.nmc.gov.in म्हणजे नाशिक महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करण्याची लिंक अवेलेबल होऊन जाईल. त्या ठिकाणाहून तुम्ही अर्ज करू शकता. ती लिंक मी आपल्या ग्रुपला देखील टाकून देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही जेव्हा अवेलेबल होईल तेव्हा टाकून देईल, त्यामधून सुद्धा तुम्ही या भरतीसाठी फॉर्म भरू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. तरीही देखील तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे विचारू शकता. पुन्हा भेटणार आहोत आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.